ब्रेकनंतर बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. प्रेक्षक हो, राज्यात कोरोनाची संख्या वाढत आहे, मात्र तरीही लोक परिस्थितीचं गांभीर्य समजून घेत नाहीये. तेव्हा परिस्थितीचं गांभीर्य लोकांना कधी कळेल? लोकांना प्रत्येक घरात मृत्यू बघायचा आहे का, असा थेट सवालच महापौर kishori pednekar यांनी उपस्थित केलाय. इतकंच नाही तर मृत्यूदर वाढत असेल तर ती आपल्यासाठी निश्चितच धोक्याची घंटा आहे, असं देखील त्यांनी म्हटलंय.
मला वाटतं ह्या कोविड हा काय कोणाच्या जाती धर्माचा नाही, तो फक्त मानवी बॉडी बघतो, शरीर बघतो आणि त्याच्यात जातोय. तो कुठल्या जातीचा आहे, कुठल्या धर्माचा आहे. पण काही समाजकंटक याला जातीचा धर्माचा रंग देत आहेत आणि त्यामुळे लोकांमध्ये जो काय कन्फ्युजन झालंय, नाही लावलं तर काय होतं, पण त्यांना माहिती नाही आहे दररोजचे पेशंट वाढणारे, त्याच्यामध्ये मृत्यूची संख्या वाढणारी. म्हणजे आपण जर पाहिलं तर मागच्या वेळेला झिरो पॉईंट फायवर मृत्यूची संख्या गेली होती, आता टू पॉईंट सिक्स्टीनच्या वर संख्या वाढली. ह्याचा अर्थ मृत्यू पण आता होत आहेत. मग आपण आपण स्वतः असं गैरवर्तन करून इतरांच्या घरातला दिवा विझवणार आहोत का?
तेव्हा प्र-, प्रेक्षक हो, परिस्थितीचं गांभीर्य लक्षात घ्या आणि कोरोनाची साखळी आपल्याला तोडायची असेल तर मास्क हा अनिवार्य आहे. तेव्हा मास्क लावा आणि कोरोनाला आपल्यापासून दूर ठेवा. ताज्या अपडेटसह लगेच परत येतो. बघत रहा News eighteen Lokmat.